अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत महाराष्ट्रातील अंत्योदय कार्ड व प्राधान्य कार्डधारक लाभार्थ्यांना स्वस्त धान्य दुकानातून धान्याचे वाटप केले जाते हे धान्याचे वाटप करताना प्रत्येक दुकानात ई पॉस मशीनमध्ये लाभार्थ्यांचे अंगठे व आधारद्वारे नोंद करून त्यांना दिलं जातं परंतु मागील काही दिवसापासून ई पॉस मशीनमध्ये अडचणी येत आहे त्यामुळं धान्य घेण्यासाठी जे लाभार्थी येत आहे त्यांना बराच वेळ तात्काळ थांबावं लागत आहे अध्यक्ष मोदय ई पॉस मशीन आधार सर्वर प्रणालीवर काम करते यामध्ये मागील काही दिवसापासून सर्व्हर चालू न होणे सर्व्हर चालू झाला तर संतगतीने चालते अशा अडचणी येऊ राहिल्यात अध्यक्ष मोदय अंत्योदय कार्ड धारक लाभार्थ्यांना प्रत्येक कुटुंबाला सोळा किलो गहू एकोणावीस किलो तांदूळ असे एकूण पस्तीस किलो धान्य मिळते तर प्राधान्य कार्ड धारक लाभार्थ्यांना प्रत्येकी दोन किलो गहू तीन किलो तांदूळ असे पाच किलो धान्य मिळते हे सगळे हातावरचे पोट असलेले गोरगरीब लाभार्थी आपले दिवसभराचा रोजगार सोडून तिथं त्या स्वस्त धान्य दुकानात तत्काळ थांबलेल्या असतात त्यामुळे त्यांना मानसिक आर्थिक त्रास होतो अध्यक्ष मोदय माझ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघात रास्ता भाव दुकानांची संख्या एकशे चौसष्ट आहे कार्ड धारकांची संख्या सहा हजार तीनशे एकोणसत्तर आहे प्राधान्यकार धारकांची संख्या पासष्ट हजार चारशे एकाहत्तर असून एकूण लाभार्थी एकाहत्तर हजार आठशे चाळीस एवढे आहे या सर्वांना ई पॉस सर्व्हर मशीनमध्ये सर्वर अडचणीमुळे धान्य मिळत नाहीये अध्यक्ष मोदय अंत्योदय कार्ड प्राधान्य कार्ड लाभार्थ्यांना ऑनलाईन अडचणीमुळे बऱ्याच जणांना अजून रेशन कार्ड जे म्हणतो आपण ते कार्डचं सुद्धा वाटप झालेलं नाही त्यामुळे ते, ते या योजनेपासून वंचित आहेत अध्यक्ष मोदय स्वस्त धाक धान्य दुकानदार सुद्धा यामुळे हातबल झाले आहेत अंत्योदय कार्ड व प्राधान्य कार्ड लाभधारकांना येणाऱ्या सर्व अडचणीसाठी अडचणी सोडवण्यासाठी तात्काळ संबंधितांना सूचना कराव्यात व लाभार्थ्यांना योजनेतून मिळणारे धान्य लवकरात लवकर मिळण्यासाठी योग्य ती कारवाई करावी ही आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे अध्यक्ष मोदय आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद श्री राहुल आवाडे